विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना उपयोजित लेखन कौशल्य प्रकारामध्ये निबंध लेखनात किंवा स्वमत लेखन किंवा अनुभव लेखनामध्ये विज्ञानाच्या प्रगतीमुळे जीवनात झालेले बदल हा प्रश्न नेहमी विचारला जातो. आज आपण विज्ञानाच्या प्रगतीमुळे आपल्या जीवनात झालेले सकारात्मक बदल या प्रश्नाचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अशाच मार्गदर्शनपर दर्जेदार व्हिडिओंसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. प्रश्न, विज्ञानाच्या प्रगतीमुळे आपल्या जीवनात झालेले सकारात्मक बदल. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही तुमच्या अनुभवांहून तुमच्या शब्दात लिहिणं अपेक्षित आहे. उत्तर, विज्ञानाच्या प्रगतीमुळे आपल्या जीवनात अनेक बदल झाले असून आपले जीवन अधिक सुसह्य झाले आहे. आरोग्य सुधारणांमुळे आयुष्य वाढले आहे. इंटरनेटमुळे दळणवळण व्यवस्था गतिमान झाली आहे. संपर्काची साधने वाढली आहेत. नवनव्या शोधांमुळे अनेक उपकरणे आपल्याला मदत करत आहेत. शिक्षणाची आधुनिक साधने निर्माण झाली असल्याने आपण उच्च शिक्षण घेऊ शकतो. या प्रश्नाच्या उत्तरामध्ये तुम्ही आरोग्य, जीवन, शेती, कृषी, अर्थ या वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगानं आपलं उत्तर वाढवू शकता, मोठं करू शकता. स्वमत लेखनासारख्या किंवा निबंध लेखनासारख्या प्रश्नामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतःच्या जीवनातील अनुभव किंवा विचार सोप्या शब्दामध्ये लिहिणं अपेक्षित आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.